तर महाराष्ट्रातले सामान्य माणसं हे सरकारपासून बरीच लांब गेलेली आहेत. महागाईचा प्रश्न प्रचंड वाढलेला आहे. ऐंशी रुपयाची वस्तू शंभर रुपयाची महाग झाली आणि त्याच्यावर अठरा टक्के चोवीस टक्के ह्यांनी जीएसटी कर बसवला. म्हणजे महागाईमध्ये सरकारचं देखील अठरा ते चोवीस टक्क्यापर्यंतची भर महागाईत घालण्याचा पाप हे भारत आणि महाराष्ट्र सरकारने मिळून केलं. आणि म्हणून आमच्या वेळी चपलेपासून कपड्यापासून धान्यधान्यापर्यंत कधी टॅक्स बसवायचं आमच्या मनात आलं नाही. पण आज साड्यांवर टॅक्स आहे, शर्टावर टॅक्स आहे, पॅन्टीवर टॅक्स आहे, टोपीवर टॅक्स आहे. तुम्ही बाजारात जाऊन काही विकत घ्या, त्या सगळ्यांवर टॅक्स आहे. या देशात सगळ्यात जास्त वस्तू ज्या वापरल्या जातात गरिबांच्याकडून, त्याला करमुक्त करायची भूमिका ही महाराष्ट्र सरकारने आणि देशातल्या सरकारनं घेण्याची गरज होती. दुर्दैवाने दोन्ही सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं. कर गोळा केल्याशिवाय आपल्याला सरकार चालवता येणार नाही ही त्यांची मानसिकता होती.